कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संदेश असा आहे की कोल्हापूरकरांचा शक्तीपीठाला प्रचंड विरोध आहे आणि तो जो संदेश चुकीचा गेला होता तो तुम्ही सर्वांनी आज इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोडीत काढलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगला संदेश दिलाय की कोल्हापूर कधीही आडमुठी भूमिका घेत नाही. कोल्हापूरची भूमिका ही महाराष्ट्राच्या हिताची भूमिका असते. कोल्हापूरची भूमिका ही महाराष्ट्राला दिशा देणारी असते आणि आज ते तुम्ही पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्व माझ्या भगिनींना मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आणि एक महिला काय करू शकते ते व्यासपीठावरती रुचिकाताई बांदल नावाची एक भगिनी बसलेली आहे, त्यांना विनंती आहे की तुम्ही उभा राहा की या एका भगिनीनं शक्तीपीठ मार्ग झालाच पाहिजे म्हणून हे आंदोलन सुरू केलं, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्या अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. मला वाटतं 1.5 महिन्यापूर्वी त्या मला भेटायला माझ्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या ऑफिसला आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर 8-10 लोक होती आणि त्या मला बोलले की आमचं समर्थन आहे की शक्तीपीठ मार्ग झाला पाहिजे. अहो म्हणलं कसं काय, मी तर मीडियामध्ये बघितलंय सगळ्या तिथल्या प्रमुख लोकांचा विरोध आहे आणि तुम्ही म्हणताय की आमचं समर्थन आहे. आणि त्या म्हणले की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना देवाभाऊंना बोललं पाहिजे. मी म्हटलं मी देवाभाऊशी नक्की बोलेन, पण तुमच्या सोबत या शक्तीपीठ मार्गामध्ये जे बाधित शेतकरी आहेत हे शेतकरी जर तुमच्या सोबत असतील आणि त्यांच्या जर तुम्ही सह्या घेऊन आला तर मी नक्की बोलेन. तर परत त्या 15-20 दिवसानं माझ्या झरे गावी आल्या आणि त्यांच्याबरोबर सगळं शिष्टमंडळ होतं आणि 600 शेतकऱ्यांच्या सह्या घेऊन ते माझ्याकडे आले आणि मी मग देवाभाऊंशी फोनवरती बोललो की म्हणलं असं असं कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी आले की ज्यांच्या खरंच शेतातून रस्ता जातोय, असे 600 शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन ते शिष्टमंडळ माझ्याकडे आलेलं आहे. साहेब अरे वा म्हटले चांगला विषय आहे. मी म्हटलं त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि ते तुम्हाला भेटायला मुंबईला येऊ इच्छितात, तर तुम्ही मुंबईला भेटाल की 6 तारखेला तुम्ही पन्हाळा महोत्सवासाठी आणि पैजरवाडीमध्ये जे देशपांडे गुरुजी आणि हिरवे गुरुजींचं स्मारक झालं त्याच्या लोकार्पणासाठी येणार आहात तर तुम्ही इथं भेटणार आहात. तर साहेब म्हणले त्यांना मुंबईला यायचा त्रास नको की मी तिथं एअरपोर्टवरती या सगळ्या शेतकऱ्यांना भेटतो. आणि परवाच्या दिवशी संध्याकाळी रात्री 11:30 वाजता हे जवळपास 200 शेतकरी हे माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंना भेटले आणि त्यांच्याबरोबर सविस्तरपणे चर्चा केली या शिष्टमंडळानं. आणि त्यांनी सांगितलं तिथं की आम्ही प्रकल्प बाधित शेतकरी आहोत आणि राजकीय बाधित शेतकरी आमच्या विरोधामध्ये आहेत की ज्यांचा एक गुंठा पण क्षेत्र या प्रकल्पामध्ये जात नाही, असं त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं. आणि परवाची भूमिका जी होती ती भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल सभागृहामध्ये पुरवणीच्या चर्चेवरती उत्तर देताना सभागृहामध्ये मांडलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की 200 शेतकरी आम्हाला भेटले आणि 1000 शेतकऱ्यांच्या सह्यांचं समर्थन, म्हणजे सात बाऱ्यामध्ये अनेक नाव असतात आपल्या, परंतु सात बाऱ्यावरचं एकच नाव हे यांनी त्या सहीमध्ये घेतलेलं आहे. असं 1000 शेतकऱ्यांच्या सहीचं निवेदन त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलं. त्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल स्पष्ट केलेली आहे. आणि क्लिअर आहे की हा महाराष्ट्रातला एक महत्वाचा मार्ग आहे. कोल्हापूरसाठी तर तो अत्यंत महत्वाचा आहे, कारण महाराष्ट्रातले 12 जिल्हे म्हणजे वर्ध्यामधल्या जे पवनार नावाचं गाव आहे तिथून हा रस्ता सुरू होणार आहे आणि सिंधुदुर्ग मधली पत्रादेवी आहे इथं हा मार्ग संपणार आहे, पुढे तो गोव्यात जाणार आहे. म्हणजे वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, नांदेड नंतर परभणी, परभणी नंतर लातूर, लातूर नंतर धाराशिव, धाराशिव नंतर अगोदर बीड एक आहे, नंतर सोलापूर, नंतर सांगली, नंतर kolhapur आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यामधून हा मार्ग जाणार आहे. आणि या मार्गाला सगळ्या लोकांचं, kolhapur सोडून मागच्या सगळ्या लोकांचं समर्थन आहे. तिथं आंदोलन सुरू आहे की रस्ता कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे, हा मार्ग महामार्ग कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे. माहूरगडची देवी या रस्त्याला जोडणार आहे, नंतर औंढा नागनाथाचं जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे ते या रस्त्याला जोडले जाणार आहे. परळी वैजनाथ जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक दुसरं ज्योतिर्लिंग आहे ते या महामार्गावरती येणार आहे. आपली तुळजा भवानी आहे तुळजापूरची, पंढरपूरचा पांडुरंग आहे, नंतर इकडं पुढे आल्यानंतर औदुंबरचा दत्त मंदिर आहे, आपल्या नरसेवाडीचं दत्त मंदिर आहे, पट्टणकोडोलीचा विठ्ठल बिरुदेवाचं मंदिर जोडलं जाणार आहे, आदमापूरचा बाळूमामा आहे. मार्ग इकडे तिकडे होऊ शकतो 5-10 किलोमीटर, बाळूमामा आहे, ही अशी सगळी मंदिरं जोडत जाणार आहे. आणि kolhapur महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला अंबा मातेचं दर्शन घ्यायची प्रचंड इच्छा असते, प्रत्येकाला वाटतं. आता जर यायचं म्हणलं तर 18 ते 20 तासाचा वेळ लागतो आणि जर शक्तीपीठ मार्ग झाला तर फक्त 8 ते 10 तासामध्ये वर्धा टू गोवा इतक्या कमी वेळामध्ये हा प्रवास होणार आहे. आणि त्यामुळे एक मोठ्या उद्योगाला चालना मिळेल, आजूबाजूच्या जमिनीचे दर वाढतील, शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळेल. आणि त्यामुळे तुम्ही जे आज ठराव घेतलेले आहेत आणि त्यांनी परवा पण भूमिका मांडली की kolhapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला हा उच्चांकी विक्रमी मिळाला पाहिजे. आणि मुख्यमंत्री महोदय बोलले की जे काय बेस्ट असेल ते आम्ही कोल्हापूरला देऊ. त्यांनी त्या दिवशी सांगितलं.
इथल्या शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्ताचा दाखला मिळाला पाहिजे. आपल्याला महापूर येतो आणि महापुरामध्ये लोकांचं परत नुकसान होऊ नये म्हणून हे जे सगळा रस्ता होईल तो पिलर वरती उभा असला पाहिजे, तिथं कुठं भरावा असता कामा नये. अशा अनेक मागण्या आपल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर विषय घेतला, कोल्हापूरकरांच्या विरोधात कोण जाऊ शकतं सांगा? कोल्हापूर हे महाराष्ट्रातलं पहिलं शहर आहे की टोल रस्ते सगळे तुम्ही करून घेतले तोपर्यंत तुम्ही गप्प बसला आणि रस्ता एकदा झाला आता टोल नको म्हटला. महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे. देवाभाऊ मुख्यमंत्री होते आणि चंद्रकांत दादा पालकमंत्री होते आणि तुमचे सगळा टोल महिन्याभरात माफ करून टाकला, सगळे पैसे सरकारने भरले. कोल्हापूरकरांच्या बाबतीमध्ये सरकार कधीच मागे पडत नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मला यांनी बोलावलं म्हणून मी आलोय, कारण हे सगळे लोक मला शोधत येतात की याला पुढे घाला म्हणून. आणि माझी पण भावना प्रामाणिक आहे की शेतकऱ्यांचं जर समर्थन असेल, दादागिरी कुणीच करत नाही, सरकार पण कधी करत नाही. सरकारने अगोदर डिक्लेअर केलं जर कोल्हापूरकरांचा विरोध असेल तर आम्ही सांगलीपर्यंत करू, पण कोल्हापूरकरांचं समर्थन हे या शक्तीपीठ मार्गासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आजच्या मेळाव्यानुसार तर मला नक्की वाटतंय की जे राहिलेले शेतकरी आहेत, जे काही राजकीय लोकांच्या सोबत असतील, आता बाकी सगळे आमदार तर Mahayuti चे आहेत, त्यांनाही विनंती आम्ही सगळे करतोयच, आपल्या सगळ्या या समितीनं पण त्यांना विनंती केलेली आहे की हा रस्ता कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे, त्यासाठी त्यांचं समर्थन असायला पाहिजे. आज इतका मोठा बाधित शेतकऱ्यांचा मेळावा झाल्याच्या नंतर मला वाटत नाही की जे विरोधात शेतकरी आहेत ते सुद्धा सगळे शेतकरी हे आपल्या बरोबर येतील, आपल्या समर्थनामध्ये येतील. आणि जे कोणी राजकीय नेते लोक मंडळी आहेत की ज्यांना वाटतं की बाबा या आता ते निवडणुकीमध्ये सगळ्यांनी जोरात विरोध केलेला आहे, आता निवडणूक झाली ना, नोव्हेंबरमध्ये निवडणूक झाली, आता एकदा भूमिका घेतल्या तर मागं कसं यायचं असं बऱ्याच नेत्यांच्या पुढे प्रश्नचिन्ह असू शकतं. पण त्यांनाही माझी विनंती आहे, शेतकरी आपला महत्वाचा आहे आणि शेतकऱ्याचं ज्यामध्ये हित होणार आहे तर त्यात आपल्याला दोन चार पावलं मागं जरी यावं लागले तर त्यामध्ये कमीपणा असायची अजिबात गरज आहे असं मला अजिबात वाटत नाही. आणि त्यामुळं आजचा हा मेळावा निश्चितपणे शक्तीपीठ मार्ग करण्यासाठी एक अंतिम मोहर टाकणारा मेळावा आहे असं मला वाटतंय. आणि नक्की आपले नेते मंडळी पण आहेत, मुन्ना साहेब आहेत, राजेश क्षीरसागर साहेब आहेत आणि हे शिष्टमंडळ पण समिती जी आहे ते अत्यंत प्रामाणिकपणे काम करते. आता या रुचिकाताई आहेत, त्या एकट्या लढत होत्या, त्या सगळ्या शेतकऱ्यांना भेटल्या, शेतकऱ्यांना सोबत घेतलं, त्यांना या महामार्ग जाण्याचा फायदा काय होणार आहे आणि त्याच्या दराच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये शंका आहे. तर मुख्यमंत्री महोदयांनी परवा स्पष्ट सांगितलं की बाबांनो तुमचं एकदा समर्थन असेल तर आपण त्या शंकेचं निरसन आपण करून टाकू. आणि देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते कुणावरती अन्याय करणारा नेता नाही आहे. आणि तुम्ही तिकडं समृद्धी मार्ग केला, आज तुम्ही तिथली परिस्थिती आता बदलायला लागली, एका दोन दिवसात परिस्थिती बदलत नसते, परंतु ती तिथली परिस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये बदलते. या शक्तीपीठ मार्गानं पलीकडचे तर सगळे दुष्काळी जिल्हे आहेत, सांगलीचा कृष्णाकाठ सोडला तर बाकीचे जिल्हे हे सगळे दुष्काळी जिल्हे आहेत आणि अशा जिल्ह्यातून एक मोठा महामार्ग जातोय आणि तो महामार्ग येत्या काही काळामध्ये पूर्ण होणार आहे. आणि त्यामध्ये कोल्हापूरमध्ये सुद्धा तो महामार्ग मला वाटतं 61 किलोमीटर आहे, मी विचारलं. आणि तुमच्या ते जवळपास 6 तालुके आहेत, शिरोळ आहे, हातकणंगले आहे, करवीर आहे, कागल आहे, भुदरगड आहे आणि पुढे जाऊन आजरा आहे. तर या 6 तालुक्यामधून हा मार्ग जातोय. तर हा महामार्ग आपल्यासाठी एक चांगला परिवर्तनाचा मार्ग असेल नक्की. आणि त्यामुळे त्यासाठी आपण जे समर्थन करताय ते समर्थन खूप चांगल्या पद्धतीचं आहे. आणि आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पण आज सांगू की एक चांगला मोठा मेळावा हा कोल्हापूरमध्ये झालेला आहे आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं मोठं समर्थन हे शक्तीपीठ मार्गाला आहे. जे कोणी राजकीय बाधित शेतकरी आहेत किंवा त्यांचे पुढारी असतील तर त्यांनाही माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी ह्या सगळ्या बाधित शेतकऱ्यांना भेटावं, यांना धमकावू नये, यांना बोलू नये, यांना सह्या दिल्या म्हणून तिकडे पण सह्या द्या असं कुणीच काम न करता आपण जे लोकांचं बहुमत ज्या बाजूला आहे त्या बाजूला आपण सगळ्यांनी जावं अशी विनंती माझी त्याही नेतृत्वाला आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि जे ठराव आपण इथं मांडलेले आहेत ते ठराव माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.